Hello everyone, welcome to my happy place. तर आज आहे माघी गणेश जयंती. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला माहितीच आहे आमच्याकडे गणपती बाप्पा असतो. ॲक्च्युली आमचा गणपती बाप्पा 365 डेज असतो, म्हणजे आमचा पाठीराखाच आहे असं बघायला गेलं तर. तर जसं की मी लास्ट गणेश चतुर्थीचे व्हिडिओ तर तुम्ही बघितले असाल. तर जसं त्याच्यात आम्ही गणपतीची पूजा केली तशी आम्ही माघी जयंतीला पण करतो. म्हणजे ज्यापासून आमच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना झाली आहे ना, त्यापासून आम्ही त्याची पूजा करतो, दररोज पूजा करतो. फक्त माघी गणेश जयंती आणि गणेश चतुर्थीला आम्ही त्याची वाडी भरतो. सो तेच ते तयारी चालू आहे. So stay tuned with me. आम्ही कशी देवाची पूजा करतो, आमच्या बाप्पाला कसं सजवतो ते तुम्हाला दाखवतो. सो चला माझ्याबरोबर. आम्ही बाप्पाची तयारी पण करायची आहे. आता बाप्पाला रेडी करायचं आहे, कारण की आज बाप्पाचा बर्थडे आहे. सो चला, stay tuned with me, bye bye. तयारी चालू झालेली आहे. मम्मी बाकीच्या देवांची पूजा करते आणि आमची स्वांशा बघा, हाय हाय कर, हाय.
गणपतीची पूजा करतोय ना. हा, बोल बोल बोल.
दोरा धागा.
असं नाही घालणार.
भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, भक्त तुम्हारो दर्शन मेरा मन लूटा. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
थांब ना जरा, जरा थांब. ते गाणं कुठे आहे बघ.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
बाबू घालव, सगळी वाट लावून टाकली का? तू वेडी आहेस, तुला समजत नाही.
जय देव जय देव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
सफेद फुल दे. नाही कसलं हळू नाही.
दाखवणार तू सगळं टाकते, तू टाकते सगळं. चल काय.
स्वांशा ये इथे बा, आजी बघ पूजा करते.
प सा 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 रे ग रे प सा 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 रे सा नी प सा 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 रे ग रे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल,
स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
मंगलमूर्ती रूप तुझे साजिरे, आनंदले मन माझे तुझ्यात हे. मंगलमूर्ती रूप तुझे हे साजिरे, आनंदले मन माझे तुझ्यात हे. लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तू ठेव सदा आम्हावर रे. लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तू ठेव सदा आम्हावर रे. माझा लाडका, माझा लाडका, माझा लाडका देव बाप्पा हाय लई भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय लई भारी.
विसर्जनाचा दिवस उजाडे, बाप्पा निघाले आपल्या गावी ये. परतून या ना लवकर बाप्पा रे, चैन पडेना आम्हा देवा रे, चैन पडेना आम्हा देवा रे.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
सून पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा, सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. त्रिपुराचा नाश केला गण येतेची राहिला. त्रिपुराचा नाश केला गण येतेची राहिला. दहा शुंडांचा शुंडांचा दिसा भुजाचा शोभला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे
नमो कर लवकर, नमो कर आता,
कर नमो आता, कर
देव
कर परत नमो कर,
आता, नमो कर आता, नमो कर.
केव्हाचा
ते डोकं लाव इथे, डोकं लाव,
नमो कर.
जागला.
डोकं लाव. हा
अरे पाणी करा. स्वांशा जा आरती कर.
जा, ठीक आहे, जा. जा. हो ना. ए
ए
मला मला बोलले आता ते आंघोळ केल्यावर झोपणार ती, माझ्याच बरोबर खाली उतरली.
उशिरा काय डॉक्टरकडे औषध बरोबर. चल हा प्रणव स्कूटीवर बसला की स्कूटी त्याच्या अंगावर पडली.
कोणाच्या?
प्रणवच्या.
अरे बापरे, कुठे आहे?
आता कोणत्या स्कूटीवर बसला?
काय काय पडली? हा, बघ तो उघडला बघ.
ए तो बघ मोदक खातोय,
अरे वा, गणपती बाप्पा मोरया, एक गणपती
तो बघ मोदक. ए
असं असं तिकडे होती हो.
बाप्पा.
आ का
ए, ए, ए. बाबू ते बघ मोदक खाल्ला त्याने. हो मोदक खाल्ला.
आम्ही विकत आणले मोदक
हे
हो ना देवाला, आणि मग जेवण घ्यायचं तर इथं म्हटलं पहिलं करते नंतर सांगते.
ते बघ मोदक लाल पळायला. जा.
आरती कर ये.
घंटी वाजव.
घंटी वाजव ना.
नाही बाबू बाबू,
आहे हा बाबू आहे बाबू.
ए आरती कर स्वांशा आहे बा.
जय जय कर, जय जय.
हा इथे ये, तू वाजव घंटी.
हो घंटी वाजव.
आली येते. आमचा बाप्पा बघा खूप सुंदर सजलाय ना. त्याला काळा टीका लावायचा आहे, कारण की कोणाची नजर नको लागू देत आमच्या बाप्पाला.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर आपली शेंदुराची, कंठी सनकी माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
आमची देवी नमो कर बाप्पाला, नमो कर. व्हेरी गुड.
डोकं टेक, डोकं टेक खाली, खाली टेक डोकं.
डोकं टेक. हा
हा खाली खाली वाक, खाली डोकं, खाली डोकं टेक, खाली डोकं टेक, खाली डोकं टेकून कर.
हा नमो नमो. खाली खाली तिथे त्या ह्याच्यावर टेक डोकं.
इकडे इकडे नमो कर, नमो खाली कर. तू खाली कशी करते नमो? हे बघ अशी करते नमो. झोपून झोपून कशी करतो नमो? झोपून करा बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया मोरया मोरया.
बाप्पाचा प्रसाद नंतर घे, नमो कर. हा हा, मोदक घे, मोदक दे बाप्पाला.
बाप्पाला दाखव मोदक. हा बोल.
खा खा.
थोडंसंच देते.
अरे थोडासा मोदक बाप्पाला भरव ना मोदक. तू कशा मोदक खाल्लास मगाशी?
अक्का अक्का.
अक्का मोदक घे. बाप्पाला सांग मोदक खा, बाप्पाला सांग मोदक खा, बोल बाप्पाला. हा बाप्पा मोदक खा.
बाप्पा मोरया.
ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया मोरया.